हाय, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही सगळेजण? I hope तुम्ही सगळेजण ठीकच असतील. तर इथे तुम्ही बघू शकतात, आज मिस्टरांची आहे सुट्टी, शुक्रवार असल्यामुळे हा व्लॉग दुसऱ्या दिवशी अपलोड होत आहे. आणि इथे बघा, मी अजून झोपेतच आहे. मला खूप झोप आलेली, पण मी लवकर उठले, कारण की सुट्टी दिवशी लवकर उठल्यावरती खूप पटपट काम आवरतं. आणि रात्री भांडी राहिलेली घासायची, मग मी सकाळी उठून घासत होते, थोडेच होते म्हणून घासून घेतली भांडी वगैरे. तर हे दोघे बाहेर गेलेले आणि हे बघा, ते आले नंतर थोड्या वेळाने दोघंजण. मग पिल्लू रडत होती माझ्याकडे येण्यासाठी, मग तिला थोडा वेळ घेतली अर्धी भांडी सोडून आणि मग ते दोघे इथं खेळत बसले. मग मी माझं पटपट पटपट काम सगळं आवरून घेतलं आणि आम्ही लवकर उठलेलो थोडंसं, म्हणून झोप येत होती, कारण की रात्री उशिरा झोपलेलो आणि त्याच्यामुळे सगळं झालेलं. तर इथे झाडून वगैरे काढलं घर आणि मला आंघोळ करायची होती. खूप म्हणजे पावसाने खूप कुबट कुबट वास येत आहे सगळीकडे, त्याच्यामुळे आम्ही गोधड्या वगैरे धुवायला काढलेले आहेत. तुम्हाला पुढे दिसेलच. आणि सुकायला कुठं टाकावं हे समजत नव्हतं. फास्टमध्ये मी झाडून वगैरे काढून घेतलं. हे दोघांचं चाललेलं आहे बघा, काय खिडकीमध्ये खेळत आहेत हे. त्याच्यानंतर बघा, मी आंघोळ वगैरे केली, नंतर मी मेकअप करायला घेतला आणि असं खूप दिवसानंतर मी आंघोळीनंतर पटकन मेकअप करत आहे. मला खूप दिवस झालं असं म्हणजे मेकअप वगैरे करायला भेटत नाही टाईम, त्याच्यामुळे आज सुट्टी असल्यामुळे हे दोघंजण झोपले होते आणि हे लक्ष द्यायला असतं तिच्याकडे, बाळाकडे, म्हणून मी स्वतःसाठी थोडासा टाईम काढते त्या दिवशी. आणि ते मी मेकअप वगैरे केला. आणि इथे बघा, पिल्लू अजून झोपलीच होती, तोवर मी त्यांना उठवलं आणि आम्ही गुळाचा चहा बनवला. आम्ही दुधाचा चहा आम्ही पित नाही, म्हणून मग आम्ही काळा चहाच बनवतो. मला आवडतो कधी कधी, पण जास्त रोज नाही, कधी कधीच आवडतो. आणि इथे पिल्लू रडत असल्यामुळे मिस्टरांनी चहा ओतून घेतला कपामध्ये. आणि काम वगैरे मी आवरतच चालली होती सगळं, पण नंतर काय झालं, लाईट गेली, त्यामुळे गोधड्या भिजत घालायच्या राहिल्या आणि नंतर आम्ही रात्रीच्या गोधड्या धुवून टाकल्या. इथे बघू शकता तुम्ही, चहा वगैरे घेतला आणि ते म्हटले मी बाळाचा खाऊ टाकतो शिजायला तोवर, आणि मग यांनी खाऊ टाकला शिजायला तिचा. मग तिने मग खाऊ खाल्ला आणि आंघोळ वगैरे आज त्यांनी घातली तिला त्या दिवशी, फर्स्ट टाईम घातली. तर इथे बघू शकतात, मी बेसन पोळ्या बनवायला घेतल्या. शुक्रवारच्या स्वयंपाकाचं एवढं टेन्शन नसतं शुक्रवारी, आणि त्याच्यामुळे हळूहळू चाललं होतं सगळं. तर ती माझ्या पद्धतीने मी बेसनाची पोळी करत आहे. मिस्टरांना खूप आवडते म्हणून केलेली आहे. तर इथे मी कोथिंबीर टाकली आणि मग नंतर आमचा घरचा मसाला टाकला आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, हळद आणि ओवा पण टाकला. आणि नंतर मग
इकडे इकडे इकडे.
ये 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 ये. <laughs> आज पहिल्यांदा आंघोळ घातली त्यांनी.
तर इथे मी बेसन खलवून घेतलं छान असं. गाठी आहेत ना, मी तुम्हाला एक टिप देते. गाठी आपण फोडायच्या नादी लागतं आणि ते पूर्णपणे फुटत नाहीत. मग त्याच्यासाठी बेसन पीठ मळून थोड्या वेळ ठेवायचं, म्हणजे खलवून, आणि 5-10 मिनटं ठेवल्यानंतर आपोआप हे होऊन जातं.
तर इथं बेबी बघा काय करतंय आमचं.
नंतर मिक्स केलं ना आपण, ते गाठी फुटून जातात. इथे बघा, बाळाला आंघोळ घातली त्यांनी, मग मेकअप केला आणि कपडे बघितलेच असेल मागाशी तुम्ही, तेवढे कपडे धुवायचे होते.
ए पिलू, ए पिला.
इथे पिल्लूचा मी मेकअप केलेला आणि तिला अशी पावडर लावलेली, खूप क्यूट दिसत आहे ती. आणि मी अशीच पावडर लावते तिला, मग नंतर नंतर हळूहळू ती पावडर पुसून जाते. मग कशी करते ती, खूप खेळत होती. इथे मग मी तेल माझ्याकडून थोडं जास्त झालेलं त्याच्यामध्ये फर्स्टवाल्या बेसन पोळीमध्ये, मग मी पटापट काढून घेतले. हेल्दी आहेत आणि तेल जास्त झालं त्याच्यामुळे ते हेल्दी नसतील वाटत. तर इथे आम्ही नाश्ता करायला घेतला आणि संध्याकाळी आम्ही गेलो मंचुरियन खायला. तर शॉर्ट ब्लॉगमध्ये टाकलेला आहे. तर बाय बाय, भेटूया पुढे.